सध्या राज्यातील शाळा सरसकट 15 फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला गेला आहे. या निर्णयावर शिक्षण क्षेत्रातून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. शाळा बंद करण्याची खरंच गरज होती का? योग्य ती काळजी घेऊन रुग्णसंख्या कमी असलेल्या भागांमध्ये शाळा सुरू ठेवणं शक्य होतं का? शिक्षण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की शाळा सरसकट बंदचा निर्णय हा विद्यार्थ्यांच्या हिताचा नाहीये.
सरसकट राज्यामध्ये शाळाबंदी जाहीर केलेली आहे सरकारने आणि ग्रामीण, शहरी सगळ्याच भागात शाळाबंदी करण्याचा अनाऊन्स झालेला आहे आणि तसे आदेश देखील शाळांना मिळत आहेत. तर काल हा निर्णय होईल असं अपेक्षित होतं, पण तो असा सरसकट केला जाईल असं वाटलं नव्हतं. आणि मी वेळोवेळी माझ्या व्हिडिओजमधून ही शास्त्रशुद्ध माहिती लोकांना सांगतो आहे की ओमायक्रॉनमध्ये विशेषतः शाळाबंदीची, सरसकट शाळाबंदीची गरज नाही. आणि जगाचा जो अनुभव आहे, जगाने डेल्टा, अल्फा या लाटांमध्ये देखील अनेक पश्चिमी देशांमध्ये शाळा सुरूच राहिल्या. माझे मुलं शाळेत जात आहेत, आता उद्यापासून त्यांच्या शाळा सुरू होत आहेत. इकडे 2 लाख केसेस डेली येत आहेत या छोट्याशा देशामध्ये. यांची लोकसंख्या एवढी कमी आहे, तरीसुद्धा इथे शाळा बंद झालेल्या नाहीत. तर आपल्याकडे काय परिस्थिती आहे? आपल्याकडे अनेक ग्रामीण भागांमध्ये सध्या कोरोना नाही, खेड्यापाड्यांवर कोरोना नाही, तो हळूहळू पसरणार आहे ओमायक्रॉन. परंतु ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर शाळा बंद करायची गरज मला तरी वाटत नाही. कारण मुलांना, पहिली गोष्ट, मुलांना काही होत नाही या ओमायक्रॉनमध्ये, डेल्टामध्ये मुलांना रिस्क नाही. आणि जर पालक वॅक्सिन घेतलेले असतील, घरात कोणी हायरिस्क मंडळी नसतील त्या मुलांच्या, तर त्यांना शाळेपासून वंचित ठेवण्यात मला काही एक सायंटिफिक लॉजिक दिसत नाही.
तसं पाहायला गेलं तर राज्यातील ग्रामीण भागामध्ये आजही शाळा सुरू ठेवल्या जाऊ शकतात. मात्र कुठलाही विचार न करता सरसकट शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याने विद्यार्थ्यांचं शैक्षणिक, शारीरिक आणि मानसिक नुकसान होण्याची भीती आहे.
कोविडची तिसरी लाट ज्याला म्हणतात ती आता येणार आहे, आली आहे आणि त्यामुळे राज्य सरकारनं नवीन निर्बंध जारी केलेले आहेत. नवीन निर्बंध जारी करताना त्यामध्ये पहिलीपासून 12वीपर्यंतच्या ज्या शाळा आहेत त्याही बंद ठेवण्याच्या बाबतीतला निर्देश दिलेला आहे. खरं म्हणजे गेल्या 2 वर्षांपासून आपण कोविडसोबत जगतो आहोत, शिकतो आहोत. दुसऱ्या लाटेमध्ये डेल्टाच्या नुकसानही झालेलं आहे. पण जेव्हा केव्हा बंद करायची वेळ येते निर्बंध लादायची वेळ येते तेव्हा शाळा बंद केल्या जातात. आरोग्य हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आधी जगणं आणि मग शिकणं, पण जगणं आणि शिकणं हे एकत्र करण्याचा कुठलाही प्रयास न करता राज्यातल्या सरसकट सगळ्या शाळा एकाच वेळेला बंद करणं हे योग्य नाही.
एकंदरीत विचार केला तर राज्य सरकारने स्थानिक परिस्थितीचा आढावा घेऊन हा निर्णय घ्यायला हवा होता. तसेच शाळा सुरू ठेवण्यासाठी दुसरे काही पर्याय आहेत का याबाबत देखील विचार करणं अपेक्षित असल्याचं तज्ज्ञ मंडळी सांगत आहे.